तर आजच यूट्यूबवर Hindustaan24Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल महानगरपालिका कंत्राटदारांचा प्रताप, नागरिकांना नाहक मनस्ताप. पनवेल महानगरपालिका हद्दीत अनेक ठिकाणी रस्ते, पदपथ व गटारे बांधणीची कामे घेण्यात आली आहेत. ही रस्ते बांधणीची कामे अत्यंत धीम्या गतीने करण्यात आली. रस्ते वाढीसाठी अनेक वृक्षतोड करण्यात आली आहे. पर्यावरणाचा समतोल ढासळत असताना पालिकेकडून वृक्ष लागवडीसाठी कोणत्याच उपाययोजना नाहीत. त्यातच पनवेल महानगरपालिकेने परदेश अळी महाराणा प्रताप मार्ग येथे नुकतेच बनवलेले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते कंत्राटदाराने पुन्हा उकरून काढत काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा पुरावा दिला आहे. त्यामुळे तिथे राहणाऱ्या वयोवृद्ध नागरिकांना, महिलांना, लहान मुलांना बिल्डिंगमध्ये ये जा करण्यास तारेवरची कसरत करावी लागत आहे. तिथे काम करत असणाऱ्या कामगारांना व ठेकेदारांना विचारणा केली असता ते म्हणाले, रस्त्याची गुणवत्ता कमकुवत असल्याने पावसाळ्यात खड्डे पडू शकतात, म्हणून हा रस्ता पुन्हा बांधण्यात येत आहे. मग जर असे रस्ते बांधून पुन्हा फोडण्यात येत असतील तर रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर नक्कीच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. रस्त्याचे काम चालू असताना कामाची गुणवत्ता तपासली गेली असती, स्ट्रक्चरल ऑडिट केले असते, अनुभवी कंत्राटदाराला काम दिले असते तर ही वेळ नक्कीच आली नसती.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan24Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.